अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
गोळीबारांच्या घटना पूर्ववैमनस्यातून घडल्या असल्याची प्रतिक्रिया मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे. अशा घटनांमुळे राजीनामा मागणं, राष्ट्रपती राजवटीची मागणी योग्य नसल्याचं त्यांनी स्पष्टीकरण दिलं. या घटना कायदा आणि सुव्यवस्थेसाठी ठीक नसल्याचंही खंत मंत्री हसन मुश्रीफ यांनी बोलून दाखवली.
नाही, आता याच्यामध्ये काय आहे, आपण या दोन्ही जर घटना बघितल्या तर या त्यांच्या व्यक्तिगत आणि व्यावसायिकातून आहेत. अशा घटना रोज घडल्यामुळं आपण आता स-, आता कालची बघितली तर त्या दोघांचं वैमनस्य, त्याच्या आधी जे बघितलं तर त्यांचा जुना वैमनस्य, ह्यातून ज्या घटना घडलेल्या आहेत अशा घटना राज्यामध्ये घडत असतात. वास्तविक कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने योग्य नाही, परंतु अशा घटना या वैयक्तिक कुठल्या राजकीय यानं घडलेल्या नाहीत. त्यामुळे राजीनामा मागणं सरकारला, अ, राष्ट्रपती राजवटाला हे म्हणणं योग्य नाही.
हे फार गंभीर प्रकरण आहे असंही सुद्धा गृहमंत्री.
नाही, गंभीर प्रकरण आहे, गोळीबार हे काय चांगलं प्रकरण नाही, परंतु हे कशातून झालं हा काय राजकीय याच्यामध्ये हे नाही ना. व्यक्तिगत दे-, हेवे दावे, व्यक्तिगत देणी घेणी, जमीन, प्रॉपर्टी ह्यामुळे झालेली आहे आणि उद्भवलेल्या घटना आहेत. आता सांगितलं ना मी, आता हे गुंडाराज कसलं आलं आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.